अरे लेका झाबरू, आपल्याला विहिरीसाठी ना 15 लोकांचे बँक पासबुक लागतील का? हां, आपल्याला 15 लोकांचे बँक पासबुक पाहा लागतील का आता? मग पाहून घेऊ ना मग. मी देऊन देतो ना मायवाला एक आणि आपल्या मारत्याचं. अजून गावात भेटतातच आपल्याला लोकांचे. बरं, चाल मग लेका, पहिले आपण मारत्याच्या इथं जाऊ. हो, चला मग.
काय शांताराम भाऊ, मारत्याची बायको लय कडक आहे. मी काय बोलत नाही, तूच बोल बा. अरे मी बोलतो ना, आपण का त्याला काय इस्टेट मागत आहो का? बँक पासबुकच मागत आहो ना आता. मारत्या?
हा, बोला ना शांताराम भाऊ.
ए मारत्या.
काय म्हणत होते?
आहे का रे घरी रे मारत्या? बाहेर ये बरं जरा. अरे तुझ्या बँक पासबुक दे म्हणलं मले.
बँक पासबुक का? पैसे गिसे काढता का माझ्या खात्यातले?
माय, तुमच्या खात्यात पैसे आहे का हो? मला तर नाही सांगितलं तुम्ही.
हो, तुले सांगून काय करायचं मले?
म्हणजे? म्हणजे मी बायको होय ना तुमची?
मार हो, अव नाही.
काय? माय व.
ए शांताराम भाऊ, आता याच्या दोघाचं चाललं चालू. आता हे काय एक तास अर्धा तास थांबा ना, आपण जाऊन येऊ का बाहेरून दुसरीकडून, तोपर्यंत शांत होते ते. झाबरू, मलाही तसंच वाटतं.
ठेवली का? ठेवली का म्हटलं दुसरी तुम्ही?
अव, तसं नाही, तूच बायको आहे माझी.
तूच म्हणजे काय? तुम्हाला आणखी काही पाहिजे होती काय? हा माय माय व, हा माणूस नशिबात द्यायला.
काय हा माणूस म्हणजे? काय झालं मले? शिंग फुटले काय मले? काहून शांताराम भाऊ? थांबा ना, काहून निघून चालले तुम्ही?
अरे मारत्या, माये शासनाकडून विहीर लागून आली आहे, तर मला 10 लोकांचे बँक पासबुक पाहिजे होते. त्यात मग सरकार पैसे पाठवतात.
असं का शांताराम भाऊ? ते अच्छा, अच्छा, अच्छा.
हो, पण राहू दे, तुझ्या खात्यात पैसे आहेत.
अहो शांताराम भाऊ, राग आला का हो तुम्हाले? माफ करा राजे हो, मी मजाक केली तुमची. हे घ्या पासबुक.
बरं, जातो मग.
आपला शांताराम भाऊ खूप चांगला माणूस आहे व.
हो ना, पण तुमच्या खात्यात किती पैसे आहे ते सांगा ना मला पहिले. माया बाबानं फोन आलता, माया भावाचं लग्न जुळलं म्हणे, तर काही मदत करजो म्हणे पैशाची. पण मले वाटलं तुमच्याकडे गाडीत पेट्रोल टाकायची सोय नसते, गाडीतच 20-20 रुपयाचं पेट्रोल टाकते म्हणलं हा माणूस, म्हणून तेव्हाच नाही म्हणून दिलं मी माया बाबाले. थांबा, आता फोन करून सांगतो, देतो म्हणून पैसे.
अव थांब बाई, काही पैसे बिशे नाही माझ्याकडे.
अहो, तुम्हीच तर म्हणे शांताराम भाऊले पैसे आहे म्हणून माया खात्यात.
अव, म्या त्याची मजाक केली.
हो का? मजाक केली का? मजाक केली का? मजाक केली का?
हो, माझ्या खात्यात पैसे आहे का नाही? मी खातं काढलं तेव्हाच बँकेत गेलो नाही. मला हेच तर नाही माहीत माझ्या पासबुक चालू आहे की बंद पडलं काय आता.
माय, कशा बेकारी माणसासोबत लग्न लावून दिलं माझ्या बापानं.
अव ए, भिकारी कोणाला म्हणताय? तुझा नवरा आहे.
हो, याचंच तर दुःख आहे मले.
अरे, हिचं काय करावं राव, एकदा सुरू झाली की चुपच राहत नाही. अव, मी काय म्हणते, तुझ्या भावाच्या लग्नाची सोय झाली बघ आपली शांताराम भाऊमुळे.
हो बाई, ते तर झालं माय. नाही तर मला विचारच आला होता, आता माझ्या भावाच्या लग्नाला मी बिना पैशानं कसं जायचं म्हणून.
बायको, अरे बायको, माझ्या खात्यात पैसे 10,000 रुपये जमा झाले तर मॅसेज आला पाय मले.
अमाय, आले का हो पैसे? चांगलं झालं बाई.
हो ना, चाल मी जाऊन घेऊन येतो पैसे बँकेतून आणि जाऊ मग आपण तुझ्या बापाच्या घरी.
हो, मी काय म्हणतो, आपण 500-1 हजार रुपये यायला देऊन द्यावं का शांताराम भाऊजीले? बिचारा शांताराम भाऊजीमुळे भेटले पाय आपल्याला पैसे. आणि बाकीच्या पैशाची म्हणलं खरेदी करून टाकू. लग्न आहेत आता, कपडे हे ते न्यावं लागेल ना आपल्याला पण.
अरे, मलाही घ्यावंच लागेल ना आता. तुझ्या बाबा काय घेऊन देईना मले. हं? एकच एक कपडा घालतो रोज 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 रोज.
हे मारत्या, आहे का घरी? चाल, तुझ्या खात्यात पैसे आले जरासे, दे मला काढून.
हो शांताराम भाऊ, आले का तुम्ही? मी काय म्हणलं, ते पैसे तुम्हाला द्यायचे होय का? तुम्हाला द्यायचे होय का ते पैसे?
अरे मारत्या, मला नाही तर का तुला आले का ते पैसे? माझ्या विहिरीचं काम चालू आहे तर मला 10 लोकांच्या खात्यात पैसे टाकले ते सरकारनं. आता ते सगळे मला जमा करावं लागेल ना, तर मी मजूर लावला त्याला काय देऊ मी?
बरं बरं, चला चला, देतो मी काढून.
हो चाल, आपल्या विलास भाऊच्या मिनी बँकेत अंगठा लावून पैसा काढून देते आपल्या विलास भाऊ.
हो चला बा, आता तुमचे पैसे आहे, तुम्ही मनान तिथून काढून द्यावंच लागेल.
अहो विलास भाऊ, हे घ्या मारत्याचं आधार कार्ड आणि पैसे काढून द्या बा याचे. विहिरीचे पैसे जमा झाले याच्या खात्यात.
अहो मारुती भाऊ, तुम्ही बोट बरोबर लावत नाही ना हो मशीनवर, पैसे कसे निघाला?
हो हो विलास भाऊ, लावतो लावतो.
लावणारे बा मारत्या बरोबर, काम आहे ना मला पैशाचं.
हो हो शांताराम भाऊ, आता बरोबर लावतो, आता बरोबर लावतो.
झाले हो मारुती भाऊ, 10,000 रुपये झाले तुमच्या खात्यात जमा.
झाले का? झाले का? काढा ना मग 5,000.
अय मारत्या, 5,000 कोणासाठी ठेवत रे? हा, पूर्ण 10,000 झाले ना, 5,000 कोणासाठी ठेवता?
अहो शांताराम भाऊ, पाचच झाले असन हो, पाच माय मले झाले असन.
तुले? अरे काय आले का मारत्या, तुले कायचे पैसे जमा होईन रे? हा, तुले का विहीर आली का घर आलं? हा मोदी तुला का काका लागते का?
देतो ना बा शांताराम भाऊ, काहून गरम होता राजे हो, मजाक केली मी. घ्या विलास भाऊ, अंगठा घ्या.
लागला लागला, घ्या पैसे घ्या, 10,000 रुपये. ठीक
ठीक, द्या. तुम्हाला किती देऊ शांताराम भाऊ पैसे?
किती देऊ म्हणजे? लेका पुरे 10,000 माय होईना लेका. मारुती काय तू काय गड्या, या सरकारनं पण हे 15 आणि 10 लोकांच्या खात्यात पैसे जमा करायला लावले. आणि याचे पुस्तक तर देतात आणि निवड आपला घाम पशिना काढून घेतात राजा हे लोक. सर्व पैसे आमच्याच खात्यात जमा करायला काय झालं की ह्या सरकारला?
हो शांताराम भाऊ, मजाक केली ना हो का तुम्ही?
हो बाबा, आता आमचेच पैसे ना आमचीच मजाच उडवा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी विलास. असेच भाग तुम्हाला पुढील पाहायचे असेल, पुढे आपल्या मारुती भाऊचे काय झाले, यांच्या बायकोने यांचा काय हाल केला हे जर पाहायचं असेल तर याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल की आपल्या मारुतीच्या बायकोनी मारुतीला काय मारले, हाणले, काय केले काय नाही आहे.